Confidence. Confidence ही एक अशी गोष्ट आहे जी तुम्हाला शून्यातून वरपर्यंत पोहोचवते, पण ओव्हर कॉन्फिडन्स जर तुमच्या डोक्यात गेला तर तुम्ही हवेतून जमिनीवरती आपटल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, हा मुलगा आहे ईशीत भट. हा कोण बनेगा करोडपतीच्या हॉट सीटवरती बसतो. जेव्हा amitabh bacchan हे त्याला गेमचे रूल समजून सांगायला जातात तेव्हा हे म्हणतं,
मेरे को रूल्स पता है, इसीलिए आप अभी मेरे को रूल्स समझाने मत बैठना.
अच्छा.
याच्या बोलण्यावरून सर्वांना असं वाटलं असेल की हा कमीत कमी करोडोंचा चेक तरी इथून घेऊन जाईल आणि याचा ओव्हर कॉन्फिडन्स सुद्धा हेच सांगत होता, मला ऑप्शन नका सांगू, मी ऑप्शन न बघताच उत्तर देऊ शकतो.
इनमें से कौन सा भोजन आमतौर पर सुबह खाया जाता है?
सर, ऑप्शन के बिना बोल रहा हूँ, ब्रेकफास्ट.
ओके. टाइप्स ऑफ है ना पड़ेगा.
Sir, dance.
खरं तर याच्यातला ओव्हर कॉन्फिडन्समधून त्याच्या टॅलेंटवरचा अहंकार हे सगळं बोलत होता. पण म्हणतात ना, गर्वाचं घर नेहमीच खाली होत असतं, तसंच या पोराचं झालं. याला रामायणावरती पाचवा प्रश्न विचारला गेला, यानं उत्तर असं दिलं की संपला विषय. तर मित्रांनो, सांगायची गोष्ट अशी आहे की जेव्हा तुम्हाला तुमच्या ज्ञानावर, तुमच्याजवळ असलेल्या गोष्टींवरती अहंकार होऊ लागतो तेव्हा तुमच्या अधोगतीला सुरुवात होते. मग तुम्हाला पैशांचा अहंकार हो, पद प्रतिष्ठेचा अहंकार हो अथवा ज्ञानाचा अहंकार हो, तुम्हाला जमिनीवरती यावंच लागतं. अहो, स्वतः देवाधिदेव इंद्रदेवांना सुद्धा ही गोष्ट चुकली नाही तर तुम्ही आम्ही कोण आहोत? त्यामुळे ना, झेप जरी आकाशाच्या दिशेने असली ना तरी पाय मात्र जमिनीसोबत घट्ट जोडलेले असावेत. म्हणजे कितीही आकाशाला गवसणी घातली तरी पडण्याची भीती राहत नाही.